असं वाटतंय की हे दोघे दोन भावंड असा विचार करत नसतील म्हणून? निश्चितपणे करत असतील. आता तुम्ही पाहिलं की कित्येक वर्षानंतर Raj Thackeray साहेब हे सन्माननीय उद्धव साहेबांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा गेले, मातोश्रीवरती गेले.
मातोश्रीवरती गेला.
मातोश्रीवर गेल्यानंतर त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, गप्पा गोष्टी झाल्या त्यांच्या, आणि ते समाज माध्यमावरती सुद्धा आलं. त्यांनी जी काय पोस्ट लिहिली ती पोस्टही आपण पाहिली.
जी.
ती पोस्ट पाहिल्यानंतर त्या पोस्टवरती पण चर्चा प्रचंड प्रमाणामध्ये झाल्या.
हो.
याचा अर्थ असं मला वाटतं की लोकांची आता शेवटी कसे मनं जुळणं फार महत्त्वाचं आहे. मनं जुळली पाहिजेत, एकमेकांवरती विश्वास निर्माण झाला पाहिजे, आणि तो मला थोडासा झाल्यासारखा वाटतोय, दिसतोय मला तो.
अच्छा, तुम्हाला वाटतंय.
हां, मला वाटतंय थोडंसं की दोघांमध्ये विश्वास निर्माण झालेला दिसतोय, मनं एकमेकांशी बोलतायत असं दिसतंय. परंतु नक्की त्या बाबतीमध्ये काय करायचं काय नाही करायचं ते दोघेच उत्तम प्रकारचे ठरवू शकतात.
तुम्हाला माहिती नाही नांदगावकर साहेब काय होणार आहे. हे बघा, तुम्ही आता उत्तर देण्याचा तुम्ही टाळू शकता, तुम्ही राजकीय नेते आहात, तो तुमचा राजकीय वकूब असतो की प्रश्नाची उत्तरं द्यायची की नाही द्यायची.
नाही मी
पण तुम्ही त्यांच्यासोबत इतकी वर्षात, Raj Thackeray आंसोबत, तुम्ही उद्धव ठाकरेंसोबतही काम केलं आहे, नक्की काय चालू आहे ह्याचा तुम्हाला किमान एक व्यक्ती म्हणून अंदाज तर आला असेल?
आता तुम्ही जर पाहिलं तर उद्धव साहेबांनी तर डायरेक्टच आपल्या भूमिका मांडलेल्या आहे, त्याप्रमाणे ते बोलत आहेत.
जी.
परंतु तुम्ही <clears throat> Raj Thackeray साहेबांचं विजय मेळाव्यातलं एक भाषण जे ऐकलं तुम्ही, त्यांनी फक्त मराठी या विषयाला धरून भाषण केलं आणि ते भाषण करताना त्यांचा समारोप जो आहे त्या समारोपाकडे तुमचं लक्ष गेलं नाही.
बरं.
समारोप करताना त्यांनी एक लाईन बोलली होती, ती लाईन अशी होती की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल.
अच्छा, बरोबर.
हे तुम्ही लाईन ते भाषण काढून बघा.
बरं.
ही ती लाईन बोलली, ती लाईन मी बरोबर.